विचारलं. दुसरे आमचे एक नेते जे मोबाईल घेऊन गावित साहेबांना दाखवत होते, अहो तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टर होते, किती आदिवासी लोकांना कामं दिले? मी तरी उभे करतो, केव्हाही सांगा माझ्याकडे, मी 10-15 आदिवासी मुलं उभं करू शकतो ज्यांना कामं दिली. आणि ते सांगतात पश्चिम पट्ट्यात फिरल्यावर, आमचे आदरणीय रवी बाबा माजी ज्येष्ठ नेते पश्चिम पट्ट्यात जाऊन सांगतात स्वतः किती कामं केले, 15-20 कोटीचे कामं स्वतः केले. ते छोटू देवरे त्यांचा तो पुतण्या काय नाव नाही, हेच चालू करणार आहे. आणि तुमचे वन पट्टे स्वतंत्र करू, त्याचेही 500-500 रुपये चालू करणार. रेशन कार्ड फाटलं ना तर 500 रुपये, कारण की आता निवडणुकीला खर्च होणार, तो वसूल कसा करायचा तुम्हीच लोक देणार. तुमच्याकडे असे हात खेळणार, असं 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 दे रे दे रे दे रे दे रे करत बसणार. त्यांचे कार्यकर्ते फिरतात आणि गोळा करून घेतात. हे कुठे लाज वाटत नाही का यांना की आदिवासी गरीब जनतेकडनं पैसे वसूल करतात? लाज वाटली पाहिजे यांना. अहो मी तसा नाहीये. माझ्या बापानी जे मला सांगितलं वडिलांसारखं, मी एवढंच की हात जोडत नाही. वेळ प्रसंगी मी कॉलर हात बाई पण वर करतो. मला अजून लोकांनी ओळखलं नाही, माझ्यावर आरोप करता. आणि 2200 कोटीने हिशोब लावतो. आम्ही तुमचं अतिक्रमण काढू का? 26 जानेवारीला बसू का उपोषणाला? त्या शाळेचं अतिक्रमण केलंय, ग्रामपंचायतीच्या जागेवरती अतिक्रमण केलंय या माणसाने. अहो मी तसा नाहीये. माझ्या बापानी जे मला सांगितलं ओळखलं नाही, माझ्यावर आरोप करता. अहो तुम्ही हिशोब द्या ना, 5 वर्षात का बरं कारखाना संपवला? वाटोळं केलं आमच्या आदिवासी लोकांना, 4 तालुक्याचं वाटोळं केलं, 4 तालुक्याचं वाटोळं केलं. नाही तर आमच्या शेतकऱ्यांनी थोडा ऊस लावला असता. विजन खरं आहे. मी खरंच तुमच्या समोर काय कामं द्यायचे मी तुम्हाला सांगतो. कळवणला तंत्रनिकेतन महाविद्यालय करायचंय आपल्याला, कळवण तालुक्यात आपल्याला MIDC करायची आहे. सुरगाणा तालुक्यात नारपार गिरणा ज्या काही तान नदी आहेत, वरम अंबिका ह्या नद्यांवरती साखळी बंधारे करायचे. मला मोठ्या प्रमाणात सुरगाणा तालुक्यात दोन्ही धरण मला बांधायचं, जे कैलासवासी दादासाहेबांचं स्वप्न होतं. कळवण तालुका येथे वरिष्ठ विभाग दिवाणी व फौजदारी न्यायालय करायचं आपल्याला. तसंच कळवण सुरगाणा येथील ज्या काही आश्रमशाळा आहेत बर का, मागाल का नाही? अरे हो का नाही? हा, आमच्या तालुक्यातले काही नेते आता त्यांच्या बरोबर फिरतात. आता आमचे अण्णा म्हणजे हे अण्णा नाही, आमचे जेडी अण्णा, त्यांना वंदन करतो, ते ज्येष्ठ आहे माझ्या. ए अरे ज्येष्ठ आहेत, वडिलांच्या वयाचे, आता ते फिरून राहिले रात्री बेरात्री. जे कळवणमध्ये दूध वाटतो त्या दूधवाल्याकडनं सर्वांचे नंबर घेतात की कोणाकोणाच्या घरी दूध टाकतो, नंबर दे. मग दत्ताची शपथ घेऊन सांगतात आणि तिथं मटण कापतात बोकडे शाळेवर. दत्ताची शपथ घ्यायची. मागच्या वेळेसही माझ्या विरोधात होते. अडचण सुरगाणा तालुक्यातही मला माहिती किती पाण्याची अडचण. ह्या ज्या आपला नार पार ह्या ठिकाणी यांनी नदी काठ जर बंधारे केले असते, ताड नदीवरती अंबिका गिरणा का नाही केले यांनी तेवढं 40 वर्षात? मी काय एकटा वर्ष काय 5 वर्षात करू शकेल का? नाही करू शकत, मला वेळ लागेल. सुरगाणा तालुक्यातला कमीत कमी 5 ते 6 हजार कोटीचा निधी जेव्हा उपलब्ध होईल एवढ्या 7, 8, 10 वर्षात, तेव्हा सुरगाणा तालुका कळवणच्या बरोबरीने येईल. येईल तो निश्चित येईल. आणि ते माझं मानस आहे, आपल्याला हा तालुका सुरगाणा तालुकाही कळवणच्या कसा बरोबरीने येईल याचा माझा प्रयत्न आहे. मी माझ्या बापाच्या साक्षीने सांगतो, माझ्या बापाने मला जी शिकवण दिली आहे ते शिकवणला मी कधीच हे होऊ देणार नाही. म्हणून मी सर्व माझ्या सुरगाणावासियांना सांगतो की तुम्ही बिंदास राहा. जर कोणी, आमचा तुळशीराम बोलला, जर कोणी आरेचं कार्य हे केलं तर आपण पण तयार राहायचं. लक्षात आलं? सर्वांनी तयार राहायचं, बिंदास राहायचं. मी आहे, अन्याय सहन करायचं नाही, आपण स्वतःहून कोणावर धावून जायचं नाही. जर कोणी आपल्यावर जर हे केलं तर सुरगाण्याच्या लोकांना माझी एकदम हात जोडून विनंती, मी आहे तुमच्या पाठीशी, मी आहे तुमच्या पाठीशी. काही सांगायचं, आम्ही विकास करू. अहो तुम्ही 40 वर्ष नाही केले, काय केलं सांगा बरं? तुमच्या फक्त संस्था वाढवल्या, मोर्चे काढून फक्त संस्था वाढवल्या. आता इथून गेल्यानंतर प्रत्येकाने आपले पेसा घरकुलाचे जे 300-300 रुपये दिलेत ना, त्याचे पैसे परत 2200 कोटीने हिशोब लावतो. आम्ही तुमचं अतिक्रमण काढू का? 26 जानेवारीला बसू का उपोषणाला? त्या शाळेचं अतिक्रमण केलंय, ग्रामपंचायतीच्या जागेवरती अतिक्रमण केलंय ह्या माणसाने. अहो मी तसा नाहीये. माझ्या बापानी जे मला सांगितलं वडिलांसारखं, मी एवढंच की हात जोडत नाही. वेळ प्रसंगी मी कॉलर हात बाई पण वर करतो. मला अजून लोकांनी ओळखलं नाही, माझ्यावर आरोप करता. अहो तुम्ही हिशोब द्या ना, 5 वर्षात का बरं कारखाना संपवला? वाटोळं केलं आमच्या आदिवासी लोकांना, 4 तालुक्याचं वाटोळं केलं, 4 तालुक्याचं वाटोळं केलं. नाही तर आमच्या शेतकऱ्यांनी थोडा ऊस लावला असता, काही कांदा लावला असता, मध्ये कांद्याला भाव कमी होता तर ऊस राहिला असता. पहिले त्याचा जाब विचारा तुम्ही लोकांनी, माझ्या कळवणच्या जनतेला विचारा. दुसरे आमचे एक नेते जे मोबाईल घेऊन गावीत साहेबांना दाखवत होते, अहो तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टर होते, किती आदिवासी लोकांना कामं दिले? मी तरी उभे करतो, केव्हाही सांगा माझ्याकडे, मी 10-15 आदिवासी मुलं उभं करू शकतो ज्यांना कामं दिली.
आणि ते सांगतात पश्चिम पट्ट्यात फिरल्यावर, आमचे आदरणीय रवी बाबा, माजी ज्येष्ठ नेते, पश्चिम पट्ट्यात जाऊन सांगतात स्वतः किती कामं केले, 15-20 कोटीचे कामं स्वतः केले. ते छोटू देवरे, त्यांचा तो पुतण्या, काय नाव, हा विकी, विकी त्यांच्याबरोबरचा एक छोटा शकील एक फिरतो, तो तर म्हणतो कळवण तालुक्यात आम्हाला पाणी उपलब्ध करायचं. आता माझ्या तालुक्यात कुठलं पाणी उपलब्ध करायचं मला तेच कळालं नाही. छोटा शकील कळाला का नाही? आता ते मला माहिती माझ्याकडे कुठल्या कुठल्या भागात पाण्याची अडचण आहे. वडाळा, मेदर, नरूळ त्या भागात अडचण आहे. देवळी कराड, आपलं लिंगामा त्या परिसरात अडचण आहे. मळगाव त्या वरच्या परिसरात अडचण आहे पाण्याची. तसंच गोपाळखडी, हिंगव, ढेकाळा इकडे पाण्याची अडचण आहे तालुक्यात, ते मला माहिती आहे. आता ओतूरचं जर धरण झालं तर त्या भागातले लोक वरती पाणी घेतील, पुढे मागे आम्हाला देतो. ते सांगतात भाऊंनी काय काम. बिलवाडीचे किती लोक आले, बिलवाडीचं धरण एकदा बघून घ्या, किती लोक त्यांच्या नावाने ओरडतात, शिव्या देतात. मेदरचं धरण बघा, एक एक कोटीचे धरण या माणसांनी बांधले आणि एकदाही भरलं नाही धड, एकदाही धड भरलं नाही. हे असे लोक त्यांच्या बरोबर आहेत, एकदाही भरलं नाही. तुम्ही बिलवाडीच्या मेदरच्या लोकांना विचारा, एक एक कोटीचे ते 8 वर्षापूर्वी बांधलेले बर्दन केले नाही. आणि गावित साहेब म्हणतात नितीन पवारनी रस्त्याला खूप खड्डे पडले. जर खड्डे पडले तर तुम्ही पहा, खोबळ्याला एक बंधारा बांधला, त्याला नाव आहे जेपी बंधारा, माहिती आहे का नाही? मानीजवळचा खोबळा सुरगाण्याच्या लोकांना माहिती असेल. त्याच्यात लोक स्पर्धा